ओरिसातील भगवान जगन्नाथांच्या मंदिराचा ध्वज खूप खास मानला जातो. असे म्हटले जाते की घुमटावर फडकणारा ध्वज अनेक किलोमीटरवरून दिसतो. मंदिराचा ध्वज रोज बदलला जातो. या घुमटाभोवती कोणताही पक्षी किंवा विमान उडण्याची घटना अनपेक्षित मानली जाते. असे वृत्त आहे की एका गरुड पक्षाने जगन्नाथ मंदिराचा पवित्र ध्वज काढून घेतला आणि आकाशात उडून गेला. या घटनेमुळे काहीतरी अनुसूचित घडण्याची भीती आहे. एक पक्षी झेंडा घेऊन उडताना दिसत आहे. काही लोक याला गरुड तर काही लोक याला घार म्हणत आहेत. काही स्थानिकांचा विश्वास आहे की गरुडाने चोचीत धरलेला ध्वज जगन्नाथ मंदिराचा नसून दुसऱ्या कोणत्याही मंदिराचा असू शकतो. स्थानिक लोक आणि ज्योतिषांच्या मते ही घटना काही अशुभ संकेत देते. 2020मध्ये वीज पडल्याने ध्वजाला आग लागल्याचे सांगितले जाते. यानंतर कोरोना साथीने संपूर्ण जगाला वेढले. मान्यतेनुसार ध्वज भविष्याबद्दल संकेत देतो. असे मानले जाते की ज्या दिवशी हा ध्वज कोणत्याही कारणास्तव बदलला नाही तर त्या दिवसापासून हे ठिकाण पुढील 18 वर्ष बंद राहील. म्हणून जगन्नाथ मंदिराचा ध्वज दररोज बदलला जातो. असे म्हणतात की जगन्नाथ मंदिराच्या शिखरावर कधीही कोणताही पक्षी उडताना दिसला नाही किंवा त्याभोवती कोणतेही विमान किंवा हेलिकॉप्टर उडवले गेलेले नाही.